नमस्कार भावांनो, आपल्या चॅनलवर सर्व लाडक्या बहिणींचे, भावांचे, सर्वांचे स्वागत. तर भावांनो, महाराष्ट्र राज्य सरकारने दोन हजार चोवीसमध्ये सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही कधी मिळणार आहे, मिळत आहे किंवा नाही मिळत, किती मिळते, आता पंधराशेवरून तीन हजार रुपये आणि एकवीसशे रुपये हे कधी चालू होते त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, भावांनो आणि बहिणींनो, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त महिलापर्यंत, बा आपल्या बहिणीपर्यंत, बायकोपर्यंत सर्वात जास्त व्हिडिओला शेअर करा. कारण आता याच्यातनी जे व्हिडिओतनी आपण सांगणार आहोत मुद्दा ते आपण लक्षात घ्या. तर महाराष्ट्र राज्य सरकारने दोन हजार चोवीसमध्ये सुरू केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा महिला सक्षमीकरणाच्या दिशेने टाकलेले एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरते आहे. तर या योजनेने राज्यातील लाखो महिलांच्या जीवनमानात आर्थिक स्थिरता आणण्याचा प्रयत्न केला आहे. महिलांना दर महिना पंधराशे रुपयाचा या आर्थिक मदतीची मदतीने महिलांना स्वावलंबी बनवण्यास मदत होते. तर लाडक्या बहिणींसाठी ही खास महत्त्वाची एक गोष्ट आहे की पंधराशे रुपये कसे पण असो सरकारने पंधराशे रुपये चालू केले, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. पंधराशे रुपये कोणी देत नाही, फुकटचे पंधराशे रुपये हे या काळात कोणीही देत नाही. पंधराशे रुपये रिचार्ज का होईना पण पंधराशे रुपये सरकार देते. तर त्याच्यातनी पण भर आणलेली आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये आपण एकवीसशे पंधराशे वरून एकवीसशे रुपये चालू करू असं आश्वासन आपल्याला सरकारने विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला दिलं होतं. तर योजनेची सुरुवात ही जुलै दोन हजार चोवीसमध्ये या योजनेच्या अंमलबजावणीची सुरुवात झाली होती. तर शेतकरी मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सुरुवातीला अर्ज प्रक्रिया आणि कागदपत्राची छाननी यासारख्या शासकीय प्रशासकीय भर देण्यात आला. डिजिटल माध्यमातून पारदर्शक पद्धतीने थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यात व्यवस्था करण्यात आली होती. तर या योजनेअंतर्गत आतापर्यंत जे प्रत्येक लाभार्थी महिलांच्या खात्यात एकूण नऊ हजार रुपये जमा करण्यात आले आहे. तर आतापर्यंत जे नऊ हजार रुपये जमा करण्यात आले त्याच्यातनी आता सध्या असं चालू आहे, निवडणूक झाल्याच्या नंतर अधिवेशन पण झालं तर आता एकवीसशे रुपये कधी मिळेल त्याची आता प्रतीक्षा सर्व महिलांना आहे. तर मकर संक्रांतीची विशेषतः महत्त्व म्हणजे मकर संक्रांतीचे विशेषतः महत्त्व म्हणजे दोन हजार पंचवीसच्या जानेवारी महिन्यात या योजनेचा सातवा हप्ता वितरित करण्यात करण्याची योजना आहे. तर विशेष म्हणजे या राज्याची ये राज्य सरकारने या हप्त्याचे वितरण मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर करण्याची नियोजन केलेलं आहे. म्हणजे चौदा जानेवारी येणारे या आजची जे चौदा तारीख आहे या सणाला अधिक गोडवा येण्याची शक्यता आहे. परंपरेनुसार मकर संक्रांत हा सण नवीन सुरुवातीचा, समृद्धीचा आणि आनंदाचा, प्रगतीचा मानला जातो. तर या दिवशी महिलांना आर्थिक मदत मिळणे हे त्यांच्यासाठी एक दुहेरी आनंदाचे कारण आहे. तर महिलांसाठी बहीण बहिणींनो तर महिला महिला भगिनींनो, आपल्या या आव्हाने आणि योजनेची जी आव्हाने आणि चिंतित विषय जे आहे, मात्र या योजनेत योजनेचे काही महत्त्वाचे आव्हाने समान करावे लागतात आहे लागत आहे. तर सर्वात मोठी चिंता ही शेतकऱ्या शेतकरी महिलांसाठी आहे. जसं की शेत सरकारच्या निर्णयानुसार ज्या महिलांनी इतर सरकारी योजनेचा लाभ घेत आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे दोन हजार रुपये महिलांना जे पी एम किसान योजनेचे मिळत आहे त्यांच्यासाठी ही योजना बंद होण्याची शक्यता आहे. तर त्याच्यानंतर जे सरकारच्या नि निर्णयानुसार ज्या महिलांनी इतर सरकारी योजनेचा लाभ घेतला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे सरकारी योजना जे कोणतेही असेल त्यांना पण मिळत नाही. तर त्याच्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा लाभ घेतलेल्या शेतकरी महिलांना मोठा झटका बसण्याची शक्यता आहे. तर या महिलांना आतापर्यंत मिळालेली रक्कम परत करावी लागेल याची भीती त्यांच्यात निर्माण झालेली आहे. सर्वात मोठी <laughs> भीती जी आहे शेत महिलांसाठी की बा ही पैसे वापस द्या लागेल का, तर हे पैसे जे आहे ते आता योजनेचे यशस्वी अंमलबजावणीसाठी सरकारने काही कठोर निकष ठेवले आहेत. तर लाभार्थ्याची निवड करताना त्याची आर्थिक स्थिती सुधारणा, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आणि इतर सरकारची योजनेमधील सहभाग या घटकांचा विचार केला जातो. तर यामुळे जे स खरोखर गरजू महिलांसाठी या योजनेचा लाभ पोचण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर त्याच्यासाठी डिजिटल व्यवस्थेचे महत्त्व म्हणजे या योजनेची एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण प्रक्रिया डिजिटल पद्धतीने राबवली जात आहे. म्हणजे अर्ज करणे, कागदपत्रे जमा करणे आणि पैसे वितरित करणे या सर्व प्रक्रिया हे जे सर्व प्रक्रिया आहे ते ऑनलाईन माध्यमातून केले जात आहे. तर या प्र पारदर्शकता वाढ यामुळे जे पारदर्शकता वाढली असून भ्रष्टाचाराचा आळा घालण्यास घालण्यात मदत होत आहे. त्यासाठी या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीमुळे महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना मिळत आहे. मात्र या योजनेची अधिक प्रभावी अंमलबजावणीसाठी जी काही सुधारण्याची गरज आहे, म्हणजे विशेषतः विशेषतः म्हणजे शेतकरी महिलांच्या समस्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. ज्यांच्या त्यांच्याबरोबर योजनेच्या आड लाभार्थी निवड प्रक्रिया अधिक प्रभ पारदर्शकता आणण्याची गरज आहे. म्हणजे या योजनेमुळे जे महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्याला प्रोत्साहन मिळत आहे, दर महिन्याला मिळणारी रक्कम त्यांच्या छोट्या मोठ्या गरजा भागवण्यास मदत करत आहे. अनेक महिला या पैशाचा वापर या पैशाचा वापर जे मुलाच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, कुटुंब छोटं व्यवसाय करण्यासाठी करत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी ही एक महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. मात्र या योजनेची यशस्वी अंमलबजावणीसाठी अजूनही बरेच प्रयत्न करणं आवश्यक आहे. म्हणजे महिला शेतकरी जे महिला आहे समस्या सोडवणे, पात्रता निकषामध्ये योग्य ते बदल करणे याच्यासाठी ही सरकार आता प्रयत्न करत आहे. तर त्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे पैसे महिला शेत महिला शेतकरी महिलांना मिळालेले आहे ते परत करावं लागेल का, त्याबद्दल आपण व्हिडिओ दुसरा बनवू, चांगला मोठा व्हिडिओ होईल. याच्यासाठी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये याबद्दलची माहिती मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून ठेवा, कारण की ही व्हिडिओ टाकल्याच्या नंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.